मित्रांनो नमस्कार. सध्या सन्माननीय बाळासाहेब थोरात यांच्या मतदारसंघामध्ये वारकरी संप्रदाय आणि कुणी भंडारे म्हणून आहेत, त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या अनुषंगाने एक विषय अतिशय चर्चेचा आहे. सबंध महाराष्ट्रभर मीडिया आणि सोशल मीडियामध्ये याची चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. दावे आणि प्रतिदावे, आरोप आणि प्रत्यारोप या संदर्भामध्ये अनेक विषय सध्या चालू आहेत. मला वैयक्तिक असं वाटतं की वारकरी संप्रदायाचा वापर राजकीयदृष्ट्या केला चाललेला आहे. तसं एक षडयंत्र भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून एक अप्रत्यक्षरित्या हे रचलं चाललेलं आहे आणि आज नाही चाललेलं, 2014पासून ही वाटचाल सुरू झालेली आहे. आणि हिंदुत्वाचा एजेंडा पूर्ण करायला इतर लोकं कमी पडली का काय, म्हणून आता वारकरी संप्रदायसुद्धा त्याच्यामध्ये वापरला चाललेला आहे. अशा पद्धतीची शंका काय, मला तर खात्रीच आहे की अशा पद्धतीचा हा प्रयत्न 100% भारतीय जनता पक्षाकडनं चालू आहे. भारतीय जनता पक्षाचं हे वैशिष्ट्य राहिलेलं आहे की त्यांना जे काही करायचं असतं तर ते दुसऱ्याकरवी करून घेतात, दुसऱ्याकडनं करून घेतात. एक डमी लढाई ते लढत असतात. त्यांना स्वतःचे कपडे, स्वतःची प्रतिमा ही स्वच्छ ठेवायची असते आणि मग डागाळलेले कपडे, डागाळलेली प्रतिमा ही दुसऱ्याची उभी करायची आणि त्या माध्यमातनं समाजामध्ये दुफळी निर्माण करायची, समाजामध्ये चुकीचे संदेश पोहोचवायचे आणि त्या दुफळीचा फायदा घेऊन राजकीय पोळ्या ह्या स्वतःच्या भाजून घ्यायच्या. अशा पद्धतीची भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती ही अगदी राम मंदिरपासून चालू आहे. आपण राम मंदिराच्या वेळेससुद्धा आपल्याला आठवत असेल की साध्वी ऋतंभरा म्हणून एक जण होत्या, म्हणजे काय ते हिंदू महासभा असेल किंवा अजून तत्सम ज्या काही धार्मिक संघटना होत्या त्या सगळ्यांचा उपयोग करून घेतला गेला. तेव्हा तर उमा भारतीसुद्धा साध्वी होत्या, साध्वी ऋतंभरा होत्या. त्याच्यानंतर अजून बरेच काही काही लोक होते, मला आता त्यांची नावंसुद्धा आठवत नाहीत, कारण फार सिंगल नावाचे, अशोक सिंगल नावाचे एक व्यक्ती होते, अजूनही कुणीतरी होते, ते नंतर ह्यांच्या विरोधात पण गेले. पण अशा लोकांचा सुद्धा वापर त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाने राम मंदिराचं आंदोलन उभं करण्याच्यासाठी आणि राम मंदिराच्या आंदोलनाच्या आडून 2 वरून 86 वरती जाण्यासाठी केला आणि ते 2 वरून 86मध्ये जाण्यामध्ये यशस्वी नक्की झाले. परंतु त्याच्या माध्यमातनं जे एक धार्मिक ध्रुवीकरण भारतामध्ये झालं ते आजतागायत थांबलेलं नाही, असा आपल्याला अनुभव आहे. आणि आता ती जी त्यांची पूर्वपारपासूनची जी पद्धत आहे की इतर संघटनांना आपल्या राजकीय फायद्यासाठी वापरायचं. आता RSS तर उघडपणाने समाजाचा आम्ही सामाजिक आहोत असं दाखवून उघडपणाने ती एक राजकीय संस्था आता झालेली आहे. त्यामुळे RSSला आता सामाजिक संस्थाच म्हणणं हे कितपत योग्य आहे याच्याबद्दलच प्रश्नचिन्ह आता उभं राहिलेलं आहे.
परंतु इतर ज्या संघटना असतात त्यांना वापरण्यासंदर्भातली भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती फार पूर्वीपासून चालू आहे आणि त्याचं हे महाराष्ट्रामधलं जे लेटेस्ट स्वरूप आहे आणि एक लेटेस्ट त्यांनी जे वापर सुरू केलेला आहे तो वारकरी संप्रदायाचा आहे. जेव्हा की भारतीय जनता पक्षाची जी मूळ विचारसरणी आहे आणि त्यांची जी मातृसंस्था आहे, जेवढ्या म्हणून काही झालेल्या आहेत आत्तापर्यंत, जनसंघापासनं आत्तापर्यंत किंवा सावरकर आणि त्याच्यापूर्वीची जी काही विचारसरणी त्यांची राहिलेली आहे आणि ज्या विचारसरणीचा म्हणजे आपण काय म्हणू, अंगीकरण ज्या विचारसरणीचं या सगळ्या लोकांनी केलेलं आहे, त्या विचारसरणीचा आणि वारकरी संप्रदायाचा कुठंही काहीही संबंध नाही. मुळात वारकरी संप्रदाय आणि आपले जे संत महात्मे महाराष्ट्रामध्ये होऊन गेले त्या सगळ्यांनी या विचारसरणीच्या विरोधामध्येच एक नवीन विचारसरणी मांडली आणि त्यातनंच वारकरी संप्रदायाची निर्मिती झाली. परवा बडे म्हणून पत्रकार आहेत, तर त्यांचा एक चांगला व्हिडिओ माझ्या पाहण्यात आला. ते असं म्हणाले की देवी देवतांमध्ये विठ्ठल एक खूप वेगळा देव आहे आणि त्या विठ्ठलाची भक्ती वारकरी संप्रदाय करतो आणि तो वेगळा या अर्थाने आहे की इतर सगळ्या देवी देवतांच्या हातामध्ये काही ना काही शस्त्र आहे, परंतु विठ्ठलच एकमेव असा देव आहे की ज्याच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नाही, निशस्त्र तरीही प्रभावी असं हे विठ्ठलाचं रूप आहे. एक प्रकारे अहिंसेचं, सर्वधर्म समभावाचं, धर्मनिरपेक्षतेचं असं हे विठ्ठलाचं स्वरूप आहे आणि या स्वरूपाची भक्ती करणारा वारकरी संप्रदाय आणि त्याचासुद्धा वापर आता राजकारणामध्ये केला चाललेला आहे. मनुस्मृतीला विरोध करत सगळ्या संत महात्म्यांनी आपले विचार त्या ठिकाणी मांडले. त्याच्यामध्येही तुकाराम, संत तुकाराम मागे कसे पडतील असाही प्रयत्न झाला. संत ज्ञानेश्वरालाच्या कुटुंबाचा छळ कोणत्या विचारसरणीने केला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांचा लवकरात लवकर अस्त कसा होईल याची सुद्धा खातरजमा कोणत्या विचारसरणीच्या लोकांनी केली हे सुद्धा सबंध महाराष्ट्राला माहिती आहे. आणि अशाच विचारसरणीचे हे वंशज आहेत, अशाच विचारसरणीचे हे वारस आहेत, ज्याचं नाव आता भारतीय जनता पक्ष आहे, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे वारकरी संप्रदायातली काही मंडळी या पद्धतीने बाळासाहेब थोरात यांच्या विरोधामध्ये वक्तव्य करतायत असंच समजणं मुळामध्ये चुकीचं आहे. कारण जी कोणी मंडळी हे विचार व्यक्त करतायत ती मंडळी वारकरी संप्रदायाची असूच शकत नाही. कारण वारकरी संप्रदायाचा जो मूळ विचार आहे तो विचार आणि हे व्यक्त करत असलेले विचार याच्यामध्ये कुठंही कसलंही साम्य नाही. यांना वारकरी संप्रदायाच्या मूळ विचाराशी काहीही सोयरसुतक नाही.
नेहमीच देवेंद्र फडणवीस खास करून जेव्हापासून मुख्यमंत्री झालेत आणि गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर जेव्हापासून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महाराष्ट्राचं नेतृत्व आलं आहे तेव्हापासून जर आपण पाहिलं असेल तर मराठा ओबीसी आंदोलन असेल, मराठ्यांमध्ये प्रस्थापित मराठे विरुद्ध विस्थापित मराठा लावणं असेल, पडळकरांसारखी माणसं वापरणं असेल, आता हाकेसारखी माणसं वापरणं असेल, आणि आता हे जे काही काय यांचं नाव पण आता एक मिनिटामध्ये मी विसरून गेलो, काय क्षुल्लक लोक असतात हो आणि क्षुल्लक विचार असतात, त्याच्यामुळे खरंच यांची नावं लक्षात ठेवण्यासाठी सुद्धा कष्ट आणि मेहनत करावी लागते. हे जे कोणी स्वतःला वारकरी म्हणून घेऊन व्यक्त झालेत ना, भंडारे भंडारे हा भंडारे हे असतील, असली टुकार माणसं वापरण्याची देवेंद्र फडणवीस यांची कार्यपद्धती राहिलेली आहे आणि स्वतःची राजकीय पोळी त्या माध्यमातून आपण भाजून घेतली पाहिजे आणि स्वतः काही करायचं नाही, स्वतःचे कपडे स्वच्छ ठेवायचे, स्वतःची प्रतिमा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. परंतु देवेंद्र फडणवीस हे विसरतात की शिंतोडे त्यांच्याही अंगावरती उडतच असतात, भारतीय जनता पक्षाच्या प्रतिमेवरती उडतच असतात आणि RSSच्या विश्वासार्हतेवरती शिंतोडे उडतच असतात. कधीच तुम्ही यापासून स्वतःला अलिप्त ठेवू शकणार नाहीत. मांजराला जरी वाटत असेल मी डोळे झाकून दूध पिते, तरी सगळं जग पाहत असतं की मांजर दूध पिते. त्याच उक्तीप्रमाणे देवेंद्र फडणवीस काय करतात हे सगळा महाराष्ट्र पाहत असतो, महाराष्ट्र हे सगळं समजतही असतो. आता बाळासाहेब थोरात यांच्या मतदारसंघामध्ये हिंदुत्व वाढीला कसं लागेल या दृष्टीने असल्या टुकार माणसांचा वापर देवेंद्र फडणवीस करून घेत आहेत, जे की त्यांनी पडळकर, राणे, हाके असले अनेक टुकार लोक या राजकारणासाठी त्यांनी वापरले. मी वारंवार माझ्या व्हिडिओमध्ये हे सांगतोय की त्यांनी हे वापरले, जन्माला घातले, प्रोत्साहित केले आणि पुरस्कृतसुद्धा केले. अशा पद्धतीची कार्यपद्धती देवेंद्र फडणवीस यांची राहिलेली आहे. अनेक जण याच्यामध्ये आमदार झाले, अनेकांना विधान परिषदा दिल्या गेल्या, अनेकांना विधानसभेचं तिकीट दिलं गेलं, राणेंना तर मंत्रीसुद्धा केलं गेलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश माझा आहे आणि पुढच्या यादीमध्ये भंडाऱ्यांचं सुद्धा नाव येऊ शकतं, सांगता येत नाही की कसं आम्ही वारकरी संप्रदायाला प्रतिनिधित्व त्या ठिकाणी दिलं, अशा पद्धतीचं सुद्धा दिखावा देवेंद्र फडणवीस या माध्यमातून करू शकतात. परंतु मला मुळात भंडारे हे वारकरी आहेत याच गोष्टीवरती माझा विश्वास नाही, कारण वारकरी संप्रदायाची विचारसरणी आणि भंडारे हे जे विचार व्यक्त करतायत ते याचं कुठंही काहीही देणं घेणं नाही. ज्या भंडारेच्या तोंडी नथुराम गोडसेचं नाव येऊ शकतं, ज्या भंडाऱ्यांच्या तोंडी बिश्नोईचं नाव येऊ शकतं, ते भंडारे वारकरी संप्रदायाचे आहेत असं कसं म्हणावं? खरे वारकरी जे आहेत त्यांनी पुढं आलं पाहिजे आणि अशा पद्धतीच्या माणसाच्या विरोधात व्यक्त झालं पाहिजे. कारण आमच्यासारखे लोक जर बोलले तर लोक समजतात की हे एका राजकीय विचारसरणीशी यांची कटिबद्धता आहे, एका विशिष्ट परिवाराचे हे पुढच्या पिढीचे लोक आहेत, अशा पद्धतीने आमच्याकडे पाहिलं जातं. परंतु माझी वारकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही पुढं आलं पाहिजे आणि तुम्ही या सगळ्या गोष्टींच्या वरती व्यक्त झालं पाहिजे. आणि वारकऱ्यांच्या तोंडी नथुराम गोडसेचं आणि बिश्नोईचं नाव कसं येतं याचा प्रतिप्रश्न तुम्ही विचारला पाहिजे आणि या संदर्भातली स्पष्टतासुद्धा महाराष्ट्राला आणि वारकरी संप्रदायाला तुम्ही दिली पाहिजे. ही एक थोर परंपरा आहे आणि या थोर परंपरेला डागाळण्याचं काम काही मुठभर लोक स्वतःच्या स्वार्थासाठी करतायत आणि एक विशिष्ट व्यक्ती स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी यांना हे करायला लावतोय, हे आपण समजलं पाहिजे, नाही तर उघडपणाने समोर आलं पाहिजे. ताकाला जाऊन भांडं लपवण्यामध्ये काही अर्थ नाही. पुढची माणसं जे काही करायचं ते करून आपलं उद्दिष्ट साध्य करून घेत आहेत आणि आपण मात्र तत्व, बरं वाटतं का, साधनसूचिता, या गोष्टी, सौजन्य या गोष्टीमध्ये आपण अडकून पडलो आहे. जसा कट करणारा माणूस ज्या प्रवृत्तीचा असतो, आपण पण त्याच प्रवृत्तीने वागलं पाहिजे आणि व्यक्त झालं पाहिजे. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या भेटीवरून आपण सहज समजून घेऊ शकतो की पुढचा व्यक्ती ज्या काही नियतीचा असेल, ज्या काही वृत्तीचा असेल, त्याच नियतीने त्याच वृत्तीने पण हुशारीने आपणही पुढं होऊन व्यक्त झालं पाहिजे. मी असं कसं करू, मी त्याच्या वागणं कसं खुपसू, असं म्हणत बसून उपयोग नाही. जर तो तुम्हाला बगलेमध्ये दाबणार असेल तर तुम्ही पोटामध्ये छुप्या पद्धतीने वागणं ही खुपसलीच पाहिजेत. हे सांगणारं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट आहे आणि अफजल खानाचा वध आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथून परत येणं आहे. आता या टप्प्यावरती समाज येऊन थांबला आहे. देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं आणि जे काही राजकारण करतायत, जो काही कुटील डाव ते रचून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेत आहेत, तो समजून इतरांनीही त्याच पद्धतीने व्यक्त होणं गरजेचं आहे. नाही तर इतिहास तुम्हाला माफ करणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. बरं वाटतंय का, कसं करावं आपण असं, त्यांनी तसं केलं म्हणजे आपण पण असं करावं का, ही आपली संस्कृती आहे का, ही आपली परंपरा आहे का, असले फालतू वाक्य आपण बोलले नाही पाहिजेत आणि असा बेकार विचार आता आपण नक्कीच नाही केला पाहिजे. जसा प्रतिस्पर्धी जसा शत्रू तशीच आपली सुद्धा नियत आणि नियती आणि धोरण पाहिजे, आपली नीती, सॉरी, आपली नीती आणि आपली धोरणं पाहिजेत, तर महाराष्ट्र तुम्ही याच्यामधून वाचवू शकाल. नाहीतर अशाच जर तमाशा बघत बसलात तर आत्ताच जी महाराष्ट्राची बिहार आणि उत्तर प्रदेशच्या दिशेने वाटचाल चालू आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल आणि महाराष्ट्रसुद्धा एक दिवशी बिहार आणि उत्तर प्रदेशच होईल. पुन्हा रडत बसू नका की महाराष्ट्राचं हे काय झालं म्हणून. आता वेळ आहे तर पुढं या आणि व्यक्त व्हा. आणि खास करून ज्या परंपरेला आणि ज्या समुदायाला बदनाम केलं चाललेलं आहे, ज्याचा वापर केला चाललेला आहे, त्या वारकरी संप्रदायाने त्याच्यातल्या महत्त्वाच्या लोकांनी पुढं आलं पाहिजे आणि वारकरी संप्रदायाला राजकीय वापरापासून दूर केलं पाहिजे आणि वारकरी संप्रदायाच्या लोकांनी राजकीय वक्तव्य करू नयेत अशा पद्धतीची एक आचारसंहिता त्या ठिकाणी घालून दिली पाहिजे. कारण हे भंडारे जे आहेत ना, ह्यांनी बाळासाहेब थोरात पडल्यानंतर त्यांच्या विरोधात जे माणूस आमदार झालेला आहे त्याच्या समर्थनात तो निवडून आल्यानंतर सुद्धा वक्तव्य केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे.
जर ते स्वतःला वारकरी समजत असतील तर, आणि वारकरी संप्रदाय त्यांना वारकरी म्हणून मान्यता देणार असेल तर, मी तर त्यांना वारकरी समजतच नाही, वारकरी संप्रदायाचाही समजत नाही, कारण वारकऱ्यांचा हा विचार असू शकत नाही आणि वारकरी संप्रदायाचा सुद्धा हा विचार, ही नियती, त्यांची ही नीती असू शकत नाही, याच्याबद्दल माझ्या मनात कसलीच शंका नाही. परंतु ज्या घरचा मी आहे असं भंडारी सांगतायत, त्या घरच्या लोकांनी, त्या घरच्या कर्त्या लोकांनी, त्या घरच्या जबाबदार लोकांनी म्हणजे वारकरी संप्रदायांनी आणि वारकऱ्यांनी पुढं होऊन याच्याबद्दल व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. तरच या गोष्टीला पूर्णविराम लागेल. नाहीतर दरवर्षी वारी निघाली की काही ना काहीतरी राजकीय मुद्दे उपस्थित केले जातील. दरवर्षी वारी निघाली की कुणाला कुणाला त्याचं श्रेय देण्याचं आणि कुणाला कुणाला त्याचा दोष देण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि यातनं ह्या वारीला वाचवलं पाहिजे आणि विठ्ठलाला वाचवलं पाहिजे. विठ्ठलाचं आणि वारीचं पावित्र्य हे राखलं गेलं पाहिजे आणि वारकरी संप्रदायाच्या विचाराची आणि त्यांच्या आचारसंहितेची सुद्धा पाठराखण केली गेली पाहिजे आणि तिलाही वाचवलं गेलं पाहिजे. तरच हे सगळं महाराष्ट्राची जी एक समृद्ध संत परंपरा आहे ती शाबित आणि अबाधित राहील. बाकी राहता राहिला राजकारणाचा विषय, महाराष्ट्रातल्या जनतेचा विषय आणि महाराष्ट्राच्या मतदारांचा विषय, तर आपण ही चाल समजून घेतली पाहिजे की देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळ्या लोकांना स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी वापरतात. कधी प्रस्थापित मराठे विरुद्ध विस्थापित मराठे करतात, कधी मराठे विरुद्ध ओबीसी करतात, कधी ओबीसी ओबीसीमध्ये सुद्धा आपापसात भांडणं लावतात आणि आता तर वारकरी संप्रदायाचा सुद्धा ते वापर करतायत हे आपल्या लक्षात आलं असेल. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना महाराष्ट्रातल्या जबाबदार मतदारांनी ओळखलं पाहिजे आणि त्याच पद्धतीने मतदान करताना त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे सोंग त्यांनी घातलेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राचा बिहार आणि उत्तर प्रदेश करण्याचा जो डाव घातला गेलेला आहे त्या डावाला ओळखून त्याला छेद देण्याचं काम आणि त्याला थांबवण्याचं काम हे महाराष्ट्रातील जनतेचं आणि पर्यायाने आणि महत्त्वपूर्णरित्या महाराष्ट्रातील मतदारांचं आहे. धन्यवाद.